माझ्यावर सोपवा, मी त्याचा जबाबदार आहे, काही करणार नाही. ते एक वाक्यताच होणार ते मी बघणार आणि बाकीचं पण मी सगळं बघणार, असं जयंत पाटील मला म्हणले. मग आता मी त्यांना काय काय विचारलं काय काय ते होय म्हणले ती नाही आता सांगत, पण सगळं मी करतो म्हणले. बाकी म्हणले तुम्ही जरा फिरून, म्हणून आम्ही आलो. त्याने आम्हाला सांगितले तुम्ही जरा सांगोले फिरून बघितलं पाहिजे आणि सारखं येतो. अहो आबासाहेबांनी आम्हाला शिकवलं कणकडेल धरून अधिकाऱ्यावर कसं बोलायचं. एक दिवशी इरिगेशनच्या मीटिंगमध्ये मी फारच कार्यकारी अभियंत्याला बोललो. आबासाहेबांनी मला बाजूला घेऊन सांगितलं एवढं काय करायची गरज नाही, अजिबात कशाला तुम्ही त्याला रागवता, तुम्हाला त्रास होईल. ही ही नियम आहे, त्याला हे पत्र द्या. त्या अधिकारी घरीच पाया पडायला माझ्या. इतके जादू या माणसाकडं. काम कसं करावं, अधिकाऱ्याला कसं वागवावं आणि कामकाज करताना सगळे कागद. त्या खवासपूरला पाणी मिळालं नाही, महुदाचं ह्या फाट्याचं ह्या दारं तुम्ही उशिरा उघडलं, इथपासून इथपासून त्यावेळी आबासाहेब म्हणायचे ते मी सांगतोय. आबासाहेब काम कसं करायचं ते सांगतोय. थांबा जरा, तुमचं दार आता उघडायचंय लवकर, थांबा जरा. नदीला पाणी आता बंद केलंय, सगळं पाणी फाट्याला सोडलंय. सांगोले तालुक्यातली सगळी तळी आता भरायला सुरुवात झाली. पाणी जितकं आहे आता पाणी नव्हतं म्हणून उघडलं होतं, आता पाणी जितकं वरण येतंय महाडमधनं भाटघर ह्याच्यामध्ये, आणि आणखी देवदर भरले. देवदरला अजून कॅनल नसल्यामुळे ते बी पाणी विहीरमध्ये घेतलं आणि त्यामुळे सगळी धरणं भरणार आहेत, काळजी करू नका. पण थांबा ना जरा, मोठ्या धरणाचं बोलूस तर छोट्या वड्याचं जरा तुम्ही दमन घ्यायचं, असा विषय. तर इतका मोठा माणूस एक दिवशी पवारसाहेब विधान भवनात आले होते आणि सगळे आमदार पवारसाहेब आलेत म्हणून वळीत उभे होते बाबरसाहेब. आणि पवारसाहेब चालले, ताड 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 चालले होते पुढं, आणि गणपतराव देशमुख दिसले की पवारसाहेब वाकून नमस्कार केला आणि पुन्हा ताड ताड केला. ही ताकद आहे तुमची. एवढा मोठा नेता वाकून नमस्कार करतो, गणपतराव एवढे मोठे. काल आपलं जे विधानभवन आहे ना, त्याच्या पुढं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, या बाजूला यशवंतराव चव्हाणांचा पुतळा आहे असा बोट केलेला, आणि मागच्या बाजूला ज्योतिराव फुलेंचा पुतळा आहे. आणि आता शिवाजी महाराजांच्या या बाजूला या बाजूला यशवंतराव चव्हाण आणि या बाजूला गणपतराव देशमुखांचा पुतळा.
विधान भवनापुढे उभा करावा आणि एक आदर्श व्यक्तिमत्व विधानसभेतला आमदार कसा असावा, चारित्र्य संपन्न, बुद्धिमान, हुशार, एकच माणूस, एकच चिन्ह, एकच पक्ष, एकच मतदारसंघ. आणि सलग मध्ये थोडी पडझड झाली असेल पण अकरा वेळा पंचावन्न वर्ष आमदार. गिनीज बुकामध्ये नोंद झाली. डाळिंबाची काय सांगताय तुम्ही? निवडणुकीची लोकशाही प्रक्रियेतली भारतामधली सगळ्या महाराष्ट्रात तपासलं एकच माणूस सांगोला, भारतात तपासलं एकच माणूस सांगोला, जगामध्ये तपासलं एकच माणूस सांगोला. तेव्हा ते मोठे होतेच, पण त्यांनी तुम्हाला लय मोठं केलं. कुठेही भारतात तुम्ही गेला आणि सांगोला म्हणला की ती माणूस विचारतो गणपतराव देशमुखाच्या मतदारसंघातले ना, हा महत्वाचा भाग. तुम्ही त्यांना मोठं केलं पण त्यांनीही तुम्हाला मोठं केलं. आणि राजकारणात असंच असतं. आपल्याला वाटतं आम्ही काय मतं दिली, कुणी का निवडून येणार, आम्हाला काय करायचंय, आम्हाला काय रोज आणून देतोय का मतदाना दिवशी. असा बावळटपणा केल्यामुळं आपला दोन वेळा पराभव झाला. चुकीचं बोलू नका ना, आत्मविश्वास लागतो. छत्रपती शिवाजी महाराज जिंकणार, हर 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 महादेव म्हणले की जोरात जगायचे आक्रमण. राजकारणात काय असं असतं का, या राव सबन बसा बोकड असं असतोय कोणी, या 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 बसा आमच्या खांद्यावर असं म्हणतं का? मी येऊन येणार, माझ्याशिवाय कुणी येणार नाही, मी आल्याशिवाय राहणार नाही, मी कुणाला यूज देणार नाही, आलोच माणसं म्हणजे ह्यालाच मतं द्या. आणि म्हणून तुमची सांगोला तालुक्याची ती इतिहास आहे, परंपरा आहे. अहो माळावरचं मळं केलं, किती दुष्काळी तालुका, काय त्या माणसं सतत फाईल, सतत कागद, साधी राहणी, विचारसरणी, प्रौढी नाही, गर्व नाही, अपशब्द एक नाही. कलेक्टर मला म्हणले गणपतराव देशमुख राजकारणातले संत आहे. कलेक्टर आज अधिकारी काय बोलतात आमदाराबद्दल तुम्हाला माहित आहे सगळ्या सांगोला तालुक्यात. अहो ते एक दरार असतो, तो एक वजन असतो. हे सगळं वागणं तुमच्यासाठी असतं. माझ्या एकाही माणसाला कोणी बोललं नाही पाहिजे. मगाला मला येडकेता त्या सांगत होते घरी चहा पिताना की इलेक्ट्रिकचा डीपी दिला नाही तर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये फोन घेतला आणि चार अधिकारी मला तासात हुडकत आली की डीपी तेवढा घेऊन जाओ, डीपी लवकर घेऊन जाओ. ही ताकद गणपतराव देशमुखासारखी कुणाची नाही. आणि त्यामुळे काँग्रेसला वाटतं गणपतराव आले पाहिजे, गणपतरावच्या कुटुंबातलं बाबासाहेब पुन्हा आमदार झाला पाहिजे.
पवार साहेबांना वाटतंय, शेका पक्षाला वाटतंय आणि सगळ्या पक्षांनी एक मुखाने कुणीही विरोध केला नाही. आदर्श आमदार कसा असावा हे दाखवायचं असेल तर विधान भवनापुढं गणपतराव देशमुखांचा पूर्ण आकृती पुतळा उभा राहायला पाहिजे असा ठराव केला विधानसभेने. आणि आता तो पुतळा बसतोय. आता तो पुतळा बसत असताना सांगोल्याचा आमदार कोण गेला पाहिजे विधानसभेत हे आपल्याला आता ठरवायचं. कोण गेला? हा, बाबासाहेब. बाबासाहेब अतिउच्च शिक्षित डॉक्टर आहेत आणि त्यांच्यात गणपतरावचे सगळे गुण आहेत. हे मी सांगायची गरज नाही, तुम्ही जी निवड केली ती ते बघूनच केली. बघा, बाबासाहेब बोलताना जो आवाज आहे तो सेम गणपतरावांचा आवाज होता. गणपतरावची खासियत काय तर आवाज, असा आमदाराचा आवाजच नाही. ते विधान भवनातही तसाच आणि निवडणुकीतही तसाच आणि कुठल्याही भाषणात तसाच असायचा. एवढा मोठा माणूस, फार मोठा माणूस. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता पराकाष्ठा युद्धाची चाहूल लागलेले, कुणी काय म्हणू द्या, कुणी लाडकी बहीण आणू द्या, कुणी काय म्हणू द्या, काय म्हणू द्या, काय होत नाही. हे आता जे लाडकी बहिणीचे कार्यक्रम चाललेत ना, लोकसभेच्या आधी ह्याने असाच दणका लावला होता शासन आपल्या दारी, करोडो रुपये. तुम्हाला सांगतो पन्नास हजार कोटी फक्त आपल्या महाराष्ट्रावर कर्ज होतं. ही गुवाहाटीहून जाऊन आल्यापासून सात लाख कोटी महाराष्ट्रावर कर्ज आहे. कुणाचंही कर्ज काढते ती, कुणालाही वाटते ती, कुणाला शंभर कोटी, कुणाला दीडशे कोटी, कुणाला काय. आश्रमशाळेचे पगार नाही, शिक्षकाचे पगार नाही, निराधार महिलांना पैसे नाही, काही नाही. आणि कधीही बोलायचं नसतं, बस करातून जमा झालेला जनतेचा पैसा पंधराशे रुपये खात्यात जमा करते ते त्याला म्हणते ते आका मत आम्हाला दि बरं का, का आम्ही पंधराशे तुला दिले, तर तुझ्या बापाचे दिले ते सगळ्या लोकांचे पैसे हे लोकांना माहीत आहे. काळजी करू नका. त्यांनी कितीही करू द्या, लाडकी बहीण सावत्रण बावळटण काय म्हणू. अरे काय त्या पैलवान महिलांची अवस्था तुम्ही केली. महिनाभर त्या पैलवान पोरी उपोषणाला बसल्या, त्याच्याकडे बघितलं नाही तुम्ही, आणि तुम्ही आता लाडकी बहीण म्हणता. आज त्या बदलापूरला दोन लहान मुली बलात्कार झाले, सरकार तुमचं आहे, गृहमंत्री बोलत नाही, शेकडो महिला बेपत्ता आहेत, त्याचा तपास नाही, आणि लाडकी बहीण म्हणून नाटक सांगता. आपल्या घरात बी कोणाला मिळत असेल घ्या म्हणा गपचूप, मत मात्र बाबासाहेब.
लोक काय इतकी वेडी आहेत का? तेव्हा आपण त्या दृष्टीने पत केलं पाहिजे. अहो, राजकारण हा विषय आहे, राजस्य कारणम. आपण म्हणतो आम्हाला काय करायचंय, राजकारण आम्हाला नाही, आम्ही राजकारणात संबंध नाही. कसा संबंध नाही? राजकारण नसेल तर रस्ता कोण देईल, पाणी कोण देईल, संरक्षण कोण करेल, लाईट कोण देईल? सगळे संबंध राजकारणाचे आहेत. आणि त्यामुळे राजकारणाची फारकत घेऊन चालणार नाही. राज्यकर्ता चांगला असला पाहिजे. राज्य रामाचं येऊ दे का, राजा चारित्र्यवान. राज्य शिवाजी महाराजाचं येऊ दे का, राजा नीतिमान. राज्य अहिल्याबाईचं येऊ दे का, राजा पुण्यवान. राजा नीतिमान, चारित्र्यवान, पुण्यवान पाहिजे. हा लोकांचा आग्रह आहे. आणि मग लोकांचं कल्याण हे लोकांना माहित आहे.